रेल्वेत चढत असताना महिलेचा पाय घसरला, मुलासोबत महिला प्लॅटफॉर्मवर रेल्वेसोबत गेली घसरत. एका प्रवाशानं प्रसंगावधान राखून बचावले महिला आणि मुलाचं प्राण. जालना रेल्वे स्थानकावरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. सतर्क प्रवाशाचे जालना येथील रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांकडून कौतुक. जालन्यात रेल्वेत चढत असताना महिलेचा पाय घसरल्यानं आपल्या मुलासोबत महिला प्लॅटफॉर्मवर रेल्वेसोबत घसरत गेली. हा सर्व प्रकार एका सतर्क प्रवाशाच्या लक्षात आल्यानं त्यानं प्रसंगावधान राखून महिला आणि तिच्या मुलाला प्लॅटफॉर्मवर सुरक्षित ओढून बाहेर काढले. आज दिनांक एकतीस रोजी शुक्रवारी सकाळी पावणे नऊ वाजताच्या सुमारास ही घटना जालना रेल्वे स्थानकावर घडली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नगरसोल काचीगुडा ही रेल्वे गाडी जालना रेल्वे स्थानकावरून निघत असताना एक महिला तिच्या लहान मुलासह रेल्वेत चढत होती. यावेळी चालत्या रेल्वेत चढताना महिलेचा पाय घसरला आणि ती आपल्या मुलासह रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर रेल्वेसोबत घसरत गेली. तिथं जवळच असलेल्या एका प्रवाशाला ही गोष्ट लक्षात आल्यानं त्यानं जीवाची पर्वा न करता महिलेच्या मदतीसाठी धावला आणि महिला व तिच्या मुलाला सुरक्षित बाहेर ओढले. सतर्क प्रवाशांना प्रसंगावधान राखून महिला व तिच्या मुलाचं प्राण वाचवल्यानं सतर्क प्रवाशांचा जालना येथील रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांकडून सत्कार करण्यात आलाय.